जम्मू काश्मीरमधील अनंतनाग, महाराष्ट्रातील नागपूर, झारखंडमधील छोटा नागपूर, राजस्थानमधील नागौर, याशिवाय पूर्वोत्तर राज्यांमधील नागालँड ही अशी काही ठिकाणे आहेत ज्यांच्या नावामध्येच नाग आहे. अर्थात ही प्राचीन काळातील नागपूजक नागवंशीय राजांची ठिकाणे आहेत. अशा प्रकारे फार प्राचीन काळापासून भारतामध्ये नागाची पूजा करणारा एक समुदाय अस्तित्वात होता हे स्पष्ट होते. प्राचीन काळापासून हिंदू, जैन आणि बौद्ध धर्मामध्ये नागांची पूजा केली जात असे. नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे. या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवतेची पूजा करून त्याच्या आशीर्वादाने सर्पदोष निवारण आणि आरोग्यसंपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. नागपंचमीचे धार्मिक महत्त्व. हिंदू धर्मामध्ये सर्प म्हणजेच नाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या दोन्ही देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकराच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेषनागावरती विसावतात. त्यामुळे सर्पांना दिव्यस्थान प्राप्त झाले आहे. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पाची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपाआशीर्वादास पात्र होता येते अशी मान्यता आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असे मानले जाते. ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होतात अशीही मान्यता आहे. नागपंचमीची पौराणिक कथा. महाभारतातील कथेनुसार श्रीकृष्णाने यमुनेतील कालिया नागाचे मर्दन केले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी हा सण साजरा केला जाऊ लागला असे मानले जाते. याशिवाय शेतकरी आणि नागासंबंधित बऱ्याचशा कथा समाजात प्रचलित आहेत. नागपंचमी कशी साजरी केली जाते? नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी या तिथीला येतो. बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात. घरामध्ये नागाची प्रतिमा लावून किंवा चित्र लावून त्याची पूजा केली जाते. काही ठिकाणी एक, काही ठिकाणी पाच तर काही ठिकाणी 8 नागांची पूजा केली जाते. हे 8 नाग म्हणजे अनंत अर्थात शेषनाग, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आणि शंख आहेत असे मानले जाते. नागदेवतेला हळदी कुंकू लावले जाते. काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते, तसेच मंदिरात देखील पूजा केली जाते. दूध, लाह्या तसेच फुटाण्यांचा नैवेद्य दिला जातो. नागपंचमीच्या दिवशी सर्व महिला एकत्र येऊन झोका खेळतात. विशेष करून नवविवाहित वधूला माहेरी येण्यासाठी हा एक महत्त्वाचा सण आहे.
नागपंचमीच्या दिवशी कुठल्या गोष्टी टाळल्या जातात? महाराष्ट्रातील बऱ्याच भागांमध्ये नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी केली जात नाही. याशिवाय चाकू, सुरी, कोयता किंवा शेतात वापरली जाणारी अवजारे यांचा वापर या दिवशी केला जात नाही. तसेच महिला किचनमध्ये चाकू, सुरीचा वापर करत नाहीत. कुठलाही भाजीपाला शक्यतो त्या दिवशी कापला जात नाही. या दिवशी तव्याचा वापर केला जात नाही. आदल्या दिवशी तवा बाजूला ठेवून दिला जातो. नागपंचमीच्या दिवशी सर्पांना दूध पाजण्याची प्रथासुद्धा होती, पण ती आता हळूहळू लोप पावली आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र आणि भारताच्या विविध भागामध्ये नागपंचमी साजरी केली जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.